आज दिनांक 6 जून 2025 रोजी श्री शनेश्वर भक्तमंडळ व समर्थ सेवा मंडळ पंचक यांच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज राज्याभिषेक दिन व श्री शनेश्वर जयंती उत्सवाचे औचित्य साधत पंचक परिसरातील ज्येष्ठ नागरिक यांना छत्री वाटप कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. सदर प्रसंगी परिसरातील विविध ज्येष्ठ नागरिक संघाचे 200 ज्येष्ठ नागरिक सदस्यांना मान्यवरांच्या हस्ते छत्री वाटपाचा कार्यक्रम माजी नगरसेवक व मंडळ अध्यक्ष ॲडव्होकेट सुनील बोराडे यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित केला होता. सदर प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून माननीय नगरसेवक रतन बोराडे, शिवसेना नेते दिनकर आढाव, प्रेस कामगार नेते मनोहर बोराडे, शंकरराव बोराडे, विभाग प्रमुख कुलदीप आढाव, सागर भोजने, साहेबराव मोरे, व्यापारी बँक संचालक योगेश नागरे, राजाराम लोखंडे, जगन बोराडे, खंडेराव गुंजाळ, सिंधू पगार, मोहिनी राव, ॲडव्होकेट शरद आढाव, ओमकार लभडे आदी उपस्थित होते. या प्रसंगी मनोहर बोराडे, शंकरराव बोराडे, खंडेराव गुंजाळ, शंकरराव नेटावणे यांनी मनोगत व्यक्त करून मंडळाच्या स्तुत्य उपक्रमाचे कौतुक केले. सदर कार्यक्रमात संत ज्ञानेश्वर ज्येष्ठ नागरिक संघ, परमानंद ज्येष्ठ नागरिक संघ, शनेश्वर ज्येष्ठ नागरिक संघ, भारतभूषण प्रगती ज्येष्ठ नागरिक संघ, सरस्वती नागरिक संघ यांचे ज्येष्ठ सभासद त्र्यंबकदादा बोराडे, वाणीकाका, निकम नाना, मनुदादा नागरे, भास्कर खालकर आदींसह ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वीतेसाठी प्रकाश बोराडे, योगेश मुलाने, कल्पेश बोराडे, गोरख बोराडे, रामू बोराडे, संजय बोराडे, शिवा वाटणे, विनोद बोराडे, गणेश शिंदे, किरण चौधरी, सत्यजित बोराडे, सतीश खांगळ, दिलीप बोराडे, केतन बोराडे, शंकर आदमाने, वैभव जाधव, प्रमोद वडजे यांनी परिश्रम घेतले. मोठ्या संख्येने ज्येष्ठ नागरिक या ठिकाणी उपस्थित होते. प्रमाणापेक्षा जास्त नागरिकांनी या ठिकाणी सहभाग घेऊन त्यांना सर्वांना छत्री वाटप करण्यात आले. मोठ्या आनंदोत्सवात या ठिकाणी ही नागरिक, ज्येष्ठ नागरिक छत्री मिळाल्याचा आनंद व्यक्त करण्यात आला. या प्रसंगी अल्पोपहाराची व्यवस्थाही करण्यात आलेली होती. वृत्तसंकलन अधिकार न्यूज, संचालक संपादक प्रवीण नेतावणे, नाशिक रोड, नाशिक.
पंचकचे श्रेष्ठ असं आपलं सर्वांचं मार्गदर्शक सुनील अण्णा बोराडे, तसेच या ठिकाणी स्वामी समर्थ सेवा केंद्र, आपलं स्वामी समर्थ मंडळ तसंच शनेश्वर भक्त मंडळ या मंडळांनी शनेश्वर जयंतीनिमित्त चांगल्या प्रकारचे कार्यक्रम या ठिकाणी आयोजन केले होते. शनी जयंतीच्या टायमाला 3 दिवस या ठिकाणी कार्यक्रम चालू होते. त्यामध्ये रक्तदान शिबिर असेल, छत्री वाटप असेल, असे अनेक विविध प्रकारचे कार्यक्रम, आरोग्य शिबिर असेल, शनेश्वर जयंतीच्या टायमाला त्या ठिकाणी आपल्या ह्या मंडळाने आयोजित केलं होतं. आणि त्याच अनुषंगाने तो काही कार्यक्रम आपला बाकी राहिला होता आणि ते औचित्य साधून आज या ठिकाणी समर्थ सेवा मंडळ, शनेश्वर भक्त मंडळ या मंडळाने या ठिकाणी जो कार्यक्रम आयोजित केला, खरोखर सुंदर अशा प्रकारचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला आणि वर्षभर आपले काही ना काही कार्यक्रम हे मंडळ या ठिकाणी आयोजित करत असतं आणि चांगला प्रतिसाद या ठिकाणी नागरिक देतात. सर्व ज्येष्ठ नागरिकांना माझी विनंती आहे, सुनील अण्णाचं जे पुढील जे कार्य आहे या कार्यासाठी अशी या ठिकाणी जा आपण पुढील शुभेच्छा राहून द्यावा, त्यांच्या पाठीशी नेहमी तुम्ही आपले शाबासकीची थाप राहू द्यावा अशी मी सर्वांना विनंती करतो. आणि यानंतर पंचक येथे आपल्या पंचकचे श्रेष्ठ असं आपलं सर्वांचे मार्गदर्शक सुनील अण्णा बोराडे, तसेच या ठिकाणी स्वामी समर्थ सेवा केंद्र, स्वामी समर्थ मंडळ तसेच शनेश्वर भक्त मंडळ या मंडळांनी शनेश्वर जयंतीनिमित्त चांगल्या प्रकारचे कार्यक्रम या ठिकाणी आयोजन केले होते. शनी जयंतीच्या टायमाला 3 दिवस या ठिकाणी कार्यक्रम चालू होते. त्यामध्ये रक्तदान शिबिर असेल, छत्री वाटप असेल, असे अनेक विविध प्रकारचे कार्यक्रम, आरोग्य शिबिर असेल, शनेश्वर जयंतीच्या टायमाला त्या ठिकाणी आपल्या ह्या मंडळाने आयोजित केले होतं. आणि त्याच अनुषंगाने तो काही कार्यक्रम आपला बाकी राहिला होता आणि ते औचित्य साधून आज या ठिकाणी समर्थ सेवा मंडळ, शनेश्वर भक्त मंडळ या मंडळाने या ठिकाणी जो कार्यक्रम आयोजित केला, खरोखर सुंदर अशा प्रकारचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला आणि वर्षभर आपले काही ना काही कार्यक्रम हे मंडळ या ठिकाणी आयोजित करत असतं आणि चांगला प्रतिसाद या ठिकाणी नागरिक देतात. सर्व ज्येष्ठ नागरिकांना माझी विनंती आहे, सुनील अण्णाचं जे पुढील जे कार्य आहे या कार्यासाठी अशी या ठिकाणी जा आपण पुढील शुभेच्छा राहून द्यावा, त्यांच्या पाठीशी नेहमी तुम्ही आपले शाबासकीची थाप राहू द्यावा अशी मी सर्वांना विनंती करतो.
साष्टांग दंडवत करतो. त्याचबरोबर भगवान विश्वकर्मा यांना सुद्धा साष्टांग दंडवत करतो, ज्यांचं आज या पर्वकाळ दिनाचं औचित्य साधलं गेलं 350 वर्षापूर्वी, ते आज ह्या मंडळाने सुद्धा साधले. असे आपले छत्रपती शिवाजी महाराज यांना एक मुजरा करतो. सन्माननीय व्यासपीठावरील अध्यक्ष आणि सर्व क्षेत्रातील असलेले कार्यकर्ते, आज 6 जून स्वराज्याचा
राज्याभिषेक साऱ्या देशभर, साऱ्या जगभर साजरा होता. त्या निमित्ताने हे औचित्य साधून हे आमचे मार्गदर्शक सुनील अण्णा बोराडे यांनी शनेश्वर मित्रमंडळाच्या व सेवा समिती मंडळाच्या माध्यमातून आज ज्येष्ठ नागरिकांचा जो या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केलेला आहे, हा फार मोठा स्तुत्य कार्यक्रम आहे. कारण सेवानिवृत्त लोक आणि ज्येष्ठ नागरिक यांच्याकडे प्रामुख्याने बघणारं कुणी नसतं. हे सुनील अण्णांनी बघितलं आणि सर्व ज्येष्ठ नागरिकांना या ठिकाणी बोलवलं आहे. अचानक हा कार्यक्रम वाढलेला आहे. सुनील अण्णांनी अगोदरच सांगितलं, त्याची माफी मागितली, हा कार्यक्रम मर्यादित करायचा होता, पण त्याला सर्व ज्येष्ठ नागरिक आणि त्यांच्या मित्रमंडळांनी जास्त साथ दिली. तर हे इथं बसलेले सर्व त्यांचे हे सर्टिफिकेट आहे. अण्णांचं काम आपल्या सर्वांना माहितीच आहे. ते माजी सभापती होते, नगरसेवक होते. ते अहोरात्र गावासाठी असल, नागरिकांसाठी, सर्वांसाठी ते धावतात. आत्ताच आमच्या शंकर अण्णांनी सांगितलं, यापुढे बी ते जे जे कार्यक्रम करतील, जे जे त्या त्या वेळेला आवाज देतील, त्या त्यावेळी आपण सर्वांनी त्यांच्यासाठी उपस्थित राहायचंय, उभं राहायचंय आणि प्रामुख्यानं त्यांना साथ द्यायची. पुढील 4 महिन्यानंतर निवडणुका पण लागू शकतात. त्या माध्यमातून जरी त्यांना तिकीट मिळालं तर आपण सर्वांनी त्यांच्या मागे राहून त्यांना सहकार्य करावं. मी उघड उघड सांगतो, म्हणजे त्याचं कार्य म्हणून, त्याचं कार्य नाही त्यांना आम्ही म्हणणार नाही. मी सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचं आणि त्यांच्या सहकार्यांचा हा कार्यक्रम आयोजित केल्याबद्दल मी खूप खूप धन्यवाद देतो. आपण सर्वांनी या निमित्ताने, 6 जूनच्या निमित्ताने आपण सर्वांचं आरोग्य चांगलं ठेवावं, आरोग्याचं काळजी घ्यावी. गोळ्या औषधं वयस्कर लोकांनी घ्यावं लागतं. आम्हाला, मला अनुभव आहे तसा, मी स्वतः घेत असतो. तरी सर्वांनी काळजी घ्यायची. आणि काही जर काळजी तुम्हाला गरज भासली तर सुनील अण्णा आहे, रतन अण्णा आहे, आम्ही आहे, आम्हाला नेहमी फोन करून तुम्ही मदत मागू शकता. आम्ही कधी बी द्यायला तयार आहे. मी आमचे वडील वामनराव रामजी बोराडे यांच्यातर्फे सर्वांना शुभेच्छा देतो आणि मी या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय.
मुखातून आलं म्हणून मला त्याचं माहीत झालं. सर्वांना एक गोष्ट ज्ञात आहे, एखादा मनुष्य जर एखाद्याला काही दान करत असेल, त्याचा हेतू काही असू द्या, मी थोडंसं वेगळं बोलतोय, त्याचं काही हेतू असू द्या, पण समोरचा माणूस काय म्हणतो, दादा तुमचं कल्याण हो, दादा तुमचे भरभराटी हो. या ठिकाणी काही वक्ते बोलून गेले, म्हणजे पारदर्शकता दाखवून त्यांनी मोकळं बोलून दाखवलं, तसं मी बोलणार नाही, पण मला एकच सांगायचं, नाशिक रोड, दशक पंचक रोड, अर्थात या परिसरातील सर्वांना श्रुत आहे की एक समाजसेवेचा वसा घेऊन सदोदित समाजात वागणारे म्हणजे वडिलांपासून असे आपले सर्वांचे अभिप्रेत सुनील अण्णा बोराडे हे नेहमी समाजातच असतात.
त्यांच्याबरोबर त्यांच्या यांनी ही गोष्ट तुमच्यापुढे ठेवली. कदाचित आपण सर्व माझ्यापेक्षा जास्त अनुभवाने जीवन जगत आलात. एखाद्या बाजारात जर आपण गेलो तर काही गोष्टीची अपेक्षा करतो की चार आणे कमी झाले पाहिजे, आठ आणे कमी झाले पाहिजे आणि नंतरच आपण तो व्यवहार करतो. परंतु ह्या ठिकाणी तुम्हा सर्वांना जरी काही कमी नसलं बी तर परंतु काही विचारांची अशी जडणघडण असते का ते जेणेकरून समाजाकडे बघून आणि विशिष्ट असं दिवसाचं औचित्य साधून ते करत असते. महाराजांनी जशी 350 वर्षापूर्वी जे समाजसेवेचं ध्येय, उद्दिष्ट आणि हेतू हे साध्य करण्याकरता ह्या ठिकाणी परंपरा आपल्या ठेवली होती, तेच परंपरा या मंडळाने आता सुनील अण्णांनी या ठिकाणी ठेवली. कदाचित प्रत्येकाला फोन गेल्यानंतर मनात आलं असेल, यांनी बोलवलं म्हणजे काहीतरी येतो आहे यांचा. पण मी पहिल्यांदाही बोलून गेलो की दान करणाऱ्या माणसाचा हेतू काही असो नसो, परंतु त्याने आपल्याला जे दिलंय ना ते निश्चित चांगल्या विचारांना दिलेले आहे. हेतू काही असो. आता तुमच्याकडे छत्र्या नाही असं नाही.
हा नियमित कसा राहील त्या दृष्टीने पावलं टाकणारे अधिकार न्यूजचे संचालक संपादक आदरणीय नेटवणे दादा आणि उपस्थित बंधू आणि भगिनी, आपण या कार्यक्रमाच्या माध्यमातून शिवराज्याभिषेक दिनाच्या निमित्ताने आणि या छत्रीच्या वाटपच्या निमित्ताने आपण एकत्र झालेलो आहोत. 3500 वर्षा, 350 वर्षाच्या नंतर त्यावेळेस राजे छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला. त्यावेळेची परिस्थिती आपल्या डोळ्यासमोर बघा, काय परिस्थिती होती, म्हणजे धार्मिक असो, राजकीय असो, त्या लढवय्या क्षेत्रामधले असो, ती परिस्थिती छत्रपती शिवाजी महाराजांना पोषक नव्हती. तरी पण त्यावेळेस बी राज्य छत्रपती शिवाजी महाराजांना प्रखर विरोध झाला. केवळ आणि केवळ एका मराठी माणसाचा छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक करून म्हणजे त्यांना राजपण प्राप्त करून द्यायचे असे त्यावेळच्या त्या परिस्थितीनं प्रखर विरोध करून शिवाजी महाराजांना, छत्रपती शिवाजी महाराजांना राज्याभिषेक करण्यापासून परावृत्त करायचा प्रयत्न केला. परंतु राजे ते राजे, आपल्या जिद्दीने, गनिमी काव्याने, लढभय वृत्तीने आणि सामाजिक वृत्तीने त्याही परिस्थितीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी हा राज्याभिषेक करून घेतला. आता मी जास्त खोलात जात नाही, वेळ कमी आज आहे, नाही तर खूप काय बोलण्यासारखं आहे. त्यावेळी राज्याभिषेक करून घेतला आणि आज या महाराष्ट्र ज्या दिमाखाने उभा राहिला आहे, ज्या डौलाने उभा राहिलेले, आज त्या महाराष्ट्रामध्ये आपण तुम्ही आम्ही चांगल्या पद्धतीने, चांगल्या ठिकाणी, चांगल्या कपड्याला त्यांनी आपण आज शान मान पद्धतीने आज आपण जगत आहोत. जर छत्रपती नसते तर आपली काय परिस्थिती झाली असती हे सांगायची गरज नव्हती. मला या ठिकाणी हे सांगायचं आहे. आणि ह्या माध्यमातून सुनील भाऊंनी जो कार्यक्रम आयोजन केलेला आहे छत्री वाटपाचा, परंतु त्यांची बी सुद्धा बघा, जे जिद्द आहे, जी हुशारी आहे, जी चाणक्य बुद्धी आहे, त्यांनी सफेदच छत्री का वापरली? कारण आतापर्यंत सुनील भाऊंनी त्यांच्या राजकारणाच्या माध्यमातून जे काम केलेले आहे आतापर्यंत छत्रीचा कलर सफेद आहे. या राजकारणामध्ये सुनील भाऊंना सुद्धा छत्रीचाच का वापर केला, छत्रीचा कलरचा वापर केला, सफेद कपडे घालून त्यांनी पूर्ण राजकारण करत आहे. या छत्रीवर एक सुद्धा काळा डाग जर असता तर तो उठून दिसतो. त्याचप्रमाणे सुनील भाऊने सुद्धा पूर्ण आयुष्यामध्ये छत्रीचा कपडा कलर वापरून त्यांनी आयुष्यामध्ये कधी त्यांच्या अंगावर चिंतोडा उडून घेतलेले नाही, हे तुम्ही आम्ही जाणतो आहोत. मला या ठिकाणी इथंच एवढं सांगायचे, या मंडळाच्या माध्यमातून आणि सुनील भाऊच्या माध्यमातून हा छत्री वाटपाचा कार्यक्रम नसून हा सामाजिक समन्वय मेळावा आयोजित केलेला आहे असं मला वाटतं. आणि यानंतर मी या ठिकाणी परमानंद सेवा श्रेष्ठ श्रेष्ठ संघ आणि भारत भूषण हाऊसिंग सोसायटी, ममता सागर सेवा सेवा सहभागी संस्थेच्या वतीने सुनील भाऊंच्या या पुढील कार्याला अशी शुभेच्छा देऊन त्यांच्या असे नवीन नवीन जे उपक्रम ते राबवतात, अनेक परिस्थिती आता श्रेष्ठ आणि ज्येष्ठ नागरिक हे सेवानिवृत्त झालेले आहेत. आज त्यांना नवयुवकांचा किंवा कुटुंबाचा आधाराची गरज आहे आणि या आधाराच्या माध्यमातून सुनील भाऊनं एक चांगली वाटचाल निर्माण केलेली आहे. आपण सर्वजण सुनील भाऊंच्या सतत मागं उभा आहोत, पण यापुढे हिरारीने, जिद्दीने आणि त्याच कसोटीने त्यांच्या मागं उभं राहून आपण त्यांचा जो शब्द येईल तो आपण.